गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन. बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार. पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल, पेपरमिंटच्या अंगणात फुलं लाल लाल. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. कॅन्डीच्या झाडामागे चांदोबा राहतो, कॅन्डीच्या झाडामागे चांदोबा राहतो. मोत्यांच्या फुलातून लपाछुपी खेळतो, हो लपाछुपी खेळतो. उंच उंच झोक्याचा खेळ रंगला, उंच उंच झोक्याचा खेळ रंगला. मैनेचा पिंजरा वर टांगला, मैनेचा पिंजरा वर टांगला. किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चमचमता चांगला, चमचमता चांगला.
छान जोरदार टाळ्या वाजवायच्यात. पाठीमागे उभे उभे राहिलेले पालक.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी, माझ्या ढवळ्यानी पावळ्या.
आपण परत लावू, मुलींनी टेन्शन घेऊ नका. सिस्टीम तर चुकलेलं आहे, तुम्ही थांबा थोडा वेळ.
आपल्या गावचे माजी उपसरपंच माननीय राजेंद्र शिंदे साहेब, आपल्या शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष जयवंतराव गावडे पाटील, आपलंही मनपूर्वक स्वागत. केंद्र सर, ते 14 नंबरला होते, ते 4 नंबरला आले. हा, मधले उभे राहिलेले विद्यार्थी खाली बसून घ्या.
भेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. भेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो 15 लाख पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो 15 लाख पारू दर्याचे पुंजेला. नारळ निघालाय सोन्याचा, मान देवाला दर्याचा. देवा वादळ नको दर्याला, नको तुझा पारू घराला, आज सणाचे दिसाला. पोरं निघालाय जमानीला, कोलियो काशीराम नकवा. पोर करलय धंद्याला न जाऊ चल मावऱ्याची रास नवला.
लोक जमलय गो बघावला, माझे वेसावचे पारुला. तुझा नाखवा बघ कसा सजलाय, तुला आनंद मनात झैलय, आज पुनवेचे दिसाला. तुझे हातान घालीन हिरवा चुरा आपले लग्नाचे दिसाला. नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या ते गेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू.
सर्वात मधुर स्वर ना मैफिलीतील गाण्याचा सर्वात मधुर या ठिकाणी चल तू. त्याचं गाणं आहे पुढचं आता. दादा कुठे येतो? अनिल गावडेंचं कोण असेल त्यांनी त्याला इकडे आणून द्या. या गाण्यासाठी बापूसाहेब भोर यांच्याकडून 500 रुपये, लालाप्पा सेठ गावडे यांच्याकडून 500 रुपये, नंदू सेठ भोर यांच्याकडून 1000 रुपये, मच्छिंद्रप्पा भोर यांच्याकडून 500 रुपये, कुशाभाऊ गावडे यांच्याकडून 3000 रुपये, संदीप चव्हाण यांच्याकडून 200.